नमस्कार, आपलं मीडिया चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत या ठिकाणी. आणि आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यात 4 नंबर वार्डमध्ये आणि या ठिकाणी नगराध्यक्ष व नगरसेवक या संदर्भात आपण एक मुलाखत घेणार आहोत, स्फोटक मुलाखत. तर आपण आपल्या भुजबळ गोकुळ विलास या आपल्या नगरसेवक पदासाठी या ठिकाणी वार्ड नंबर 4 नंबरमध्ये उभे आहेत. आपण त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत का बा त्यांची राजकीय कारकिर्दी आणि त्यांच्या जनतेचे काय प्रश्न आहे त्या संदर्भात या ठिकाणी जनतेच्या कामासाठी, जनतेच्या विषयासाठी ते या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभे आहे आणि ते भाजप पक्षाकडून कमळ या निशाणीवर ते निवडणूक लढवत आहेत.
मुलाखत चालू आहे साहेब.
तर आपण त्यांच्या थोडक्यात जाणून घेणार आहोत त्यांच्या जनतेबद्दल काय आस्था आहे आणि त्यांची थोडी राजकीय कारकीर्दी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी ते त्याच्यामध्ये सांगितलं. आपलं नाव सांगा.
सर्वप्रथम मी गोकुळ विलासराव भुजबळ, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार. मी सर्वांचे आभार मानतो का त्यांनी माझ्या आजपर्यंतच्या कारकिर्दीला भरपूर असा सन्मान दिला. कारण की ज्या टायमाला पक्षाचं धोरण असतं, आमच्या भारतीय जनता पार्टीचं असं धोरण असतं का भारतीय जनता पार्टी अशी आहे की ती कोणाच्या एक व्यक्तीचं हे नाही करत. कारण की त्यांनी मला तिकीट देण्याचे पहिले मी एकनिष्ठ हे एक मला बघितलं आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीनं माझा एक वार्डामध्ये सर्वे काढला, गोकुळ भुजबळला जर तिकीट दिलं तर गोकुळ भुजबळ निवडून येईन का? तर त्याच्यानंतर सर्वे काढल्यानंतर इथल्या जे जनता आहे तर जनतेने असं मला भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याच्यानंतर माझं प्रभागामध्ये माझी निवड करण्यात आली, मला उमेदवारी देण्यात आली, भारतीय जनता पार्टीतर्फे मला निवड करण्यात आली माझी.
हां,
त्याबद्दल मी जनतेचे भरपूर असे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी तुम्ही जनतेमध्ये तुम्हाला जनतेनं कौल दिला का बा तुम्हीच उभे राहा, आम्ही तुम्हाला नगरसेवक पदावर बसवू. पण मग तुम्हाला जनतेच्या काय समस्या जाणवल्या व तुम्हाला यासाठी उतरावं लागलं याच्यामध्ये?
जनतेच्या आजपर्यंतच्या ज्या समस्या होत्या तर समस्या मी पूर्णपणे त्यांच्या <coughs> समस्या दूर केलेल्या आहे. पण समस्या कधी खतम होत नसतात, समस्या हे चालतच असतात, काही ना काही कार्यक्रम लोकांचे कामं चालतच असतात.
बरोबर. चालूच राहणार.
पण मग त्या कामासाठी नगरसेवक कसा असावा हे जनतेला कळतं. त्या हिशोबाने त्यांनी माझा कौल दिल्यामुळे मला पुढे संधी भेटली आणि पुढे मी काम करणार समजून घ्या त्याबद्दल.
या अगोदर वैजापूरचे नगराध्यक्ष होते ते डॉक्टर दिनेश परदेशी आणि त्यांनी जवळजवळ 20 वर्षापासून वैजापूर नगराध्यक्ष पद भूषवलेले आहे. शिल्पाताई असो ते असो, तर त्यांच्या एक वैजापूरमध्ये असे एक प्रश्न उपस्थित होतोय, तर सगळा विषय सगळा पाण्यावर चालू आहे, तर याबद्दल काय सांगाल?
पाण्याचा विषय 2022पासून प्रशासक लागलेले आहे. त्या टायमापासून प्रशासक लागल्यापासून हे असे गोष्टी चालू आहे. आणि बरेच लोक म्हणजे पाणी मी तर समजून घ्या, आता 2020च्या पहिले मी हेच पाणी वापरायचो, कोणतं आपलं नळाचं पाणी वापरत होतो आम्ही. पण काय झालं कोरोना काळात तर असं जाणवलं का थोडं लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्या टायमापासून लोक म्हणजे भरपूर असं स्वतःचं म्हणजे काळजी घ्यायला लागली. त्या टायमापासून मग लोकांनी समजून घ्या जारचा जास्त उपयोग सुरू झाला. जारचं काय म्हणजे की 2022पासून काय जारच म्हणजे 20 वर्षापासून जार नाही चालत होते. जार हे आत्ता आत्ता आलेले, कल्ले पूर्वीपासून जार हे असं मुळीच नाही.
हां. एक दोन वर्षामध्ये झालं.
हे आता समजून घ्या 2-3 वर्ष समजून घ्या प्रशासक होतं. प्रशासकच्या काळामध्ये आम्हाला तर खूप तकलीफ झाली. लोक आम्हाला काम सांगायचे आणि ते काम आमच्याकडून थोडंसं लेट व्हायचं, ते आम्हाला खूप तकलीफ व्हायची त्या गोष्टीची. तर प्रशासक काळामध्ये थोडंसं समजून घ्या त्रुटी टाकण्यात त्यांची कमतरता राहिली भरपूर. म्हणजे फिल्टरमध्ये कधी लाईट जात होती, कधी काय होत होतं, बरेचसे असे कारणं भरपूर आहे. त्यावेळेस समजून घ्या बरंचसं टेंडर बेसवर काम चालतं, म्हणजे काम करणारे माणसं बी त्यांची पगार न होत असल्यामुळे ते थोडंसं लेट व्हायचे ते, कारण की मूळ तिथं सांभाळणारा माणूस नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. आणि 3 वर्षापासून थोडंसं चालू आहे. त्याच्या पहिलेचा कार्यकाळ जर बघितला पाण्याचा तर तो भरपूर चांगला होता.
आता वैजापूर शहरामध्ये जवळजवळ सत्ताधारी आमदार असेल, त्याने जवळ ते म्हणते मी 2 कोटी दिले, 3 कोटी दिले वैजापूर शहरासाठी.
वैजापूर तालुक्याचे आमदार आहे, मी त्यांच्याबद्दल बोलणार मी काही एवढा मोठा कार्यकर्ता नाही का मी त्यांची माझी लेवल नाही. मी माझ्या समोरच्या माणसासोबत बोलन. आता ते त्यांचं बोलता आणि मी एवढंच बोलू शकते, जो काही निधी आला काय आला तो महायुतीचा आला.
हं.
जेव्हा महायुतीची सरकार आली 2022पासून महायुतीची सरकार आली तेव्हापासून तो निधी भरमसाठ आलेला आहे. त्याच्या पहिले तर थोडं कमतरताच होती निधीचं, म्हणजे असं काही भरमसाठ होतं असं काही हे नव्हतं. आणि बरेचसे असे <coughs> महायुतीच्या कार्यकाळामध्येच <coughs> भरपूर असा निधी आलेला आहे.
तुमच्या वार्डमध्ये जे सांडपाण्याच्या नाल्या आहेत आणि पुन्हा अजून काही लोकांच्या घरकुलांच्या समस्या आहे. आता जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून प्रशासक लागू आहे, तर मग समस्या आतापर्यंत तुम्ही कशा तुमच्या पद्धतीनं काही लोकांना कशा काय समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
तरी माझ्या हँडवर समजून घ्या मी कमस कम 10-15 फाईल अशा आहे का त्या माझ्या हँडनुसार म्हणजे मी त्यांचे कंप्लीट करून <coughs> त्यांचे पैसे पूर्णपणे त्यांच्या खात्यावर बी टाकून दिलेले, म्हणजे पूर्ण घर त्यांचं व्यवस्थितपणे झालेलं आहे. असे म्हणजे जास्तच आहे, पण काही पेंडिंगमध्ये आहे, पण 15 घर असे आहे की ते पूर्णपणे कंप्लीट झालेले आहे.
पूर्णपणे कमी.
या ठिकाणी तुम्ही आता त्यांना समजा तुमच्या वार्ड क्रमांक 4मध्ये तुमच्यासोबत अजून एक दुसरे संगीता राजसिंग राजपूत हे आहे, ते तुमच्यासोबत आहे, तुम्ही दोघं मिळून या ठिकाणी, तर मग जनतेचा काय प्रतिसाद आहे का बा नेमकं तुम्ही त्यांच्यापर्यंत जाता?
भरपूर भरपूर प्रतिसाद आहे.
आणि
कारण की माझ्यासोबतचे जे ज्येष्ठ आहे, जे संगीत काकू, त्यांचे मिस्टर राजूसिंग कल्याणसिंग राजपूत हे माजी नगराध्यक्ष आहे आणि त्यांचं कार्य 25 वर्षापासून आहे. म्हणजे 25 वर्षापासून त्यांनी काय सेवा केली, कशी सेवा केली हे म्हणजे जनतेला माहिती. 25 वर्षापासून माणूस फील्डवर आहे आणि जो माणूस फील्डवर काम करतो ना त्याला जास्त अडचण होत नाही. इलेक्शन म्हणजे आमच्याकरता मला तर म्हणजे असं वाटत नाही की इलेक्शन लागली. आता समोरची माणसं समजून की पैशाची उदामत करताय, माझ्या समोरचे माणसं जे तर पैशाची उदामत करताय, त्यांचं फक्त आणि त्यांना समजून घ्या ह्या वार्डामध्ये त्यांनी कोणाला सुद्धा रामराम सुद्धा कधी केलं नव्हतं. आज त्यांना रामराम मग काय पाय पडायला लागू राहिले, मला नाही वाटत असं काही, कारण की जनता मला ओळखती, कारण की मी दिवस रात्र त्यांच्यामध्ये राहणार मनुष्य आहे. अर्ध्या रातची मी त्यांच्या हाकेला हाक देणार मनुष्य आहे. त्याच्याकरता मला काही असं वेगळं वाटत नाही. इलेक्शन लागलं म्हणून आज वेगळं काही वाटलं नाही मला असं.
म्हणजे सर्व वार्ड क्रमांक 4 मधील जनतेचा सगळं कौल तुमच्या बाजूने आहे आणि तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार आहात आता इथून?
कौल माझ्या बाजूने. मतदारांना मी एकच आवाहन करणार आहे का येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना प्रचंड अशा मताने विजय करायचं. आणि प्रभाग 4मध्ये मी गोकुळ विलासराव भुजबळ, मी भारतीय जनता पार्टीचा अ गटातून पुरुष म्हणून उमेदवार आहे. कमळ या निशाणीवर भारतीय जनता पार्टीतर्फे मी उभा आहे. तर कमळ माझी निशाणी आहे, कमळ या निशाणीवर मतदान करून मला भरघोस मतांनी विजय करा. आणि माझ्यासोबतचे जे संगीताताई राजूसिंग राजपूत यांनाही कमळ या निशाणीवर मतदान करून भरघोस मतांनी विजय करा. मी जनतेला हे आवाहन करेन.